नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे दामोदरदासाचा पुत्र आणि मोहनदास. मित्र हो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा विरोधी पक्षानं लक्ष्य केलं आहे. त्यांचा इतिहासाचा अभ्यास अतिशय कच्चा आहे किंवा भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचा जो इतिहास आहे तो ते विकृत पद्धतीनं मांडतायत अशी टीका विरोधक करतायत. निमित्त आहे भारताच्या स्वातंत्र्य चळवळीतले एक प्रमुख नेते मोहनदास करमचंद गांधी. निवडणूक प्रचारसभांमध्ये कुठेतरी मोदी एकदा असं म्हणाले गेल्या काही दिवसात की रिचर्ड ॲटनबरोने गांधी पिक्चर बनवण्यापूर्वी गांधी जगाला फारसे परिचित नव्हते. हे एक वाक्य निमित्त झालं आणि विरोधी पक्षांनी तोफा टाकल्या. त्यांनी असं सांगितलं की तुम्ही पॉलिटिकल सायन्स घेऊन एम ए झाला आहे, तुमचा इतिहास कच्चा दिसतो. कारण लिओ टॉल्स्टॉय विख्यात लेखक आंतरराष्ट्रीय कीर्तीचे, नंतर चीनमधले एक मोठे, व्हिएतनाममधले एक मोठे नेते हो चिन मिन्ह, त्यानंतर जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ आईन्स्टाईन, त्यानंतर विख्यात विनोदी नट चार्ली चॅपलिन आणि मानवाधिकाराचा विषय घेऊन आंतरराष्ट्रीय स्तरावर संघर्ष करणारे मार्टिन ल्युथर किंग आणि नेल्सन मंडेला हे गांधींना भेटलेले आहेत. अनेकांनी गांधींचं शिष्यत्व मान्य केलेलं आहे आणि एकंदर जागतिक सुसंवाद साधण्यासाठी, अहिंसात्मक वातावरण निर्माण करण्यासाठी गांधींचं जे श्रेय आहे ते या सगळ्या नेत्यांनी मान्य केलेलं आहे. असं असताना सुद्धा गांधी जगाला फारसे परिचित नव्हते हा चित्रपट येण्यापूर्वी असं मोदी कसं म्हणतात, त्यात त्यांचे काहीतरी दुष्ट हेतू आहेत असे आरोप झालेले आहेत. मित्रो, माझं निरीक्षण असं आहे की गेली दहा वर्ष मोदी पंतप्रधान आहेत. त्याआधी बरीच वर्ष, दोन तीन कार्यकाळ ते गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि भारतातील गेल्या सत्तर वर्षाच्या इतिहासातील सर्वात वादग्रस्त व्यक्तिमत्व नरेंद्र मोदी आहे. तरीसुद्धा त्यांची कामाची जी पद्धत आहे ती आपल्याला अजून कळले अशी नाही. मोदी जे बोलतात ते प्रथमदर्शनी किती घ्यायचं असतं, त्याच्यामागे दडलेला अर्थ किती असतो. मोदींना एखाद्या विषयावर चर्चा व्हायला हवी असते, ती चर्चा सरळ बोलून होत नाही, तेव्हा मग ते वाकड्यात जाऊन काहीतरी अर्धमुर्ध वाक्य असं बोलतात की ते पूर्ण का बोलले नाहीत अशी शंका येऊन लोक टीका करतात आणि चर्चेला निमित्त मिळतं. आणि मोदींना जे हवं होतं तेच विरोधी पक्ष करतात, ते मोदींना जी चर्चा हवे ती करतात. आता या विषयात गांधी मोदींना गांधी या विषयात काय चर्चा व्हायला हवी असेल त्याची अटकळ आपण बांधू, आपल्या कल्पनाशक्तीला ताण देऊ. काँग्रेस गांधींवर चर्चा करायला उत्सुक नसतं, कारण ती चर्चा त्यांना महागात पडेल. मोदींना ती चर्चा व्हायला हवी आहे. गांधींवर चर्चा काँग्रेसला का नकोय? कारण गांधींचं जे नेतृत्व आहे स्वातंत्र्य लढ्याचं, टिळक गेल्यानंतर सत्तावीस वर्ष पसरलेलं, त्याची फलनिष्पत्ती ही भारताच्या हिताची नाही, उलट भारताची प्रचंड हानी निर्माण करणारी आहे. गांधी हे यशस्वी स्वातंत्र्य संग्राम नेते नाहीत. गांधी हे फसलेले आहेत. गांधींचं तत्त्वज्ञान फसलं आहे, गांधींचे निर्णय फसले आहेत, गांधींचं जगाविषयीचं जे भविष्य आहे, अटकळ आहे, जगाचं ज्ञान जे आहे ते पुष्कळ कमी आहे, हे सिद्ध झालेलं आहे. भारताचं स्वातंत्र्यसुद्धा गांधींमुळे किती मिळालं आणि सशस्त्र क्रांतिकारकांमुळे किती मिळालं हा सुद्धा मोठा वादाचा विषय होऊ शकतो. पहा, गांधींनी स्वातंत्र्य चळवळ हातात घेतल्यानंतर, लोकमान्य टिळकांच्या देहावसानानंतर गांधींनी जी तीन सूत्र सांगितली ते म्हणाले, मला माझ्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाचं आहे हिंदू मुस्लिम ऐक्य, त्यानंतर अहिंसा व्रताचं पालन आणि नंतर भारताची स्वातंत्र्य प्राप्ती. हिंदू मुस्लिम ऐक्य होणार नसेल तर मला स्वातंत्र्य नको आहे.
आता हिंदू मुस्लिम ऐक्य साध्य झालं का? नाही झालं. स्वातंत्र्य चळवळीत नाही झालं आणि स्वातंत्र्य प्राप्तीनंतर सुद्धा नाही झालं. स्वातंत्र्य चळवळीमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्य झालं असतं तर भारताचं विभाजन फाळणी झाली नसती. बाराशे वर्ष चाललेला लढा, त्याचं अंतिम उद्दिष्ट अखंड भारताची मुक्तता हे होतं आणि हे सर्व स्वातंत्र्य योद्ध्यांनी ठरवलेलं असं होतं, ध्येय होतं. ते गांधींना साध्य करता आलं नाही. पाकिस्तान निर्मितीमुळं एक भारताचा भाग फुटून बाहेर पडला आणि एकत्र कुटुंबामध्ये गांधी जसं म्हणायचे, एकत्र कुटुंबामध्ये एक भाऊ पटलं नाही म्हणून दुसरं घर करतो, तशी पाकिस्तान निर्मिती नाही आहे. भाऊ भाऊ वेगळे झाले तरी सणासुदीला एरवी निमित्तानं धार्मिक किंवा अन्य कार्यक्रमाच्या एकत्र येतात, त्यांच्यातला जो गोडवा असतो तो कमी होत नाही, कौटुंबिक संबंध कमी होत नाहीत. पाकिस्तान हे शत्रू राष्ट्र आहे आणि हिंदू समाज, हिंदू संस्कृती, हिंदू राष्ट्र या पृथ्वी तलावरून नष्ट करणं आणि अखंड भारताचं इस्लामीकरण करणं हे पाकिस्तानचं ध्येय होतं आणि आहे. मग हे पाकिस्तान कसं काय गांधींनी निर्माण होऊ दिलं? गांधींच्या सत्तावीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये संघ बाल्यावस्थेत होता आणि सावरकर तर रत्नागिरीला स्थानबद्ध अवस्थेत होते. गांधींना कोणाचाही विरोध नव्हता. सर्व भारत त्यांचं नेतृत्व मान्य करून मोकळा झाला होता. मग त्याला गांधींची धोरणं, मुसलमानांचं हृदय परिवर्तन करणं, मुसलमानांना स्वातंत्र्य लढ्यात ओढणं, मुसलमानांना हिंदी राष्ट्रनिर्मितीत ओढणं, त्यांना आपला जो इस्लामी आतंकवाद आहे तो कमी करायला लावणं, यात गांधींना यश आलं नाही का त्यांनी यश येऊ दिलं नाही? गांधींचं सगळ्यात मोठं श्रेय काय स्वातंत्र्य चळवळीतलं, तर संघामध्ये आयुष्य घालवलेले नेतेसुद्धा असं म्हणतात की गांधींनी सर्वसामान्य माणसाला निर्भीड बनवलं. हे गांधींचं सगळ्यात मोठं योगदान आहे. आता स्वातंत्र्यप्राप्तीच्या पूर्वी दोन महिने गांधी काँग्रेस कार्यकारिणीत दिल्लीमध्ये काय म्हणाले ते पहा.
गांधी असं म्हणाले की तुम्हाला पाकिस्तान निर्मितीला पाठिंबा द्यावा लागेल, कारण पाकिस्तान निर्मिती रोखायची असेल तर तुमच्यात क्रांती करण्याची हिंमत पाहिजे, ती हिंमत तुमच्यात नाही, म्हणून मुकाट्यानं पाकिस्तान निर्मितीला मान्यता द्या. आता गांधी हे जर स्वातंत्र्य चळवळीचे सर्वे सर्वा आहेत तर लोकांमध्ये हिंमत निर्माण करणं हे काम त्यांचं आहे, ते त्यांनी केलं नाही. तुम्ही गांधींचं नेतृत्व डोळ्यापुढे आणा. मुसलमानांचा जो आतंकवाद आहे, भारतापासून फुटून निघण्याची त्यांची जी प्रवृत्ती आहे त्याविरुद्ध लढा, असं गांधींनी एकदाही हिंदूंना सांगितलेलं नाही. मुसलमानांच्या धार्मिक उन्मादाचा प्रतिकार करू नका, त्यांना चिडवू नका, त्यांचा विश्वास संपादन करण्यासाठी त्यांचं त्यांचा अनुनय करणं, त्यांचं लांगुल चालन करणं हाच उपाय गांधींनी सांगितलेला आहे. त्यामुळे हिंदू मुस्लिम ऐक्य स्वातंत्र्य चळवळीत देखील साध्य झालं नाही आणि गेल्या सत्तर वर्षाच्या वाटचालीमध्ये काँग्रेसची एकंदर जी सगळी धोरणं, राजीव गांधींचं शहाबानो प्रकरणातलं धोरण आणि आत्ता कर्नाटकामध्ये ओबीसीचा कोटा मुसलमानांना देण्याचं काँग्रेस सरकारचं धोरण, हे सगळं बघितल्यानंतर अजूनही मुसलमानांचं लांगुल चालन करून ते भारतनिष्ठ, भारतप्रेमी होतील आणि फुटीरतावाद सोडतील असंच काँग्रेसला वाटतंय. आता गांधींचं अहिंसा व्रत पालनाचं जे ध्येय आहे, मुसलमानांनी एकदासुद्धा अहिंसा व्रत पालन केलेलं नाही आणि ते हिंदूंकडून गांधींनी धाक दपटशानी करवून घेतलं, त्यामुळे हिंदू दुबळे राहिले. त्यामुळे ती विषम लढाई झाली आणि विषम युद्धामध्ये मुसलमानांकडून हिंदूंचा पराभव झाला. त्यामुळे गांधींचं आणि फाळणी झाली. त्यामुळे आपण आपल्या हाताने आपल्या सीमेवर आपला नाश करू इच्छिणारं एक शत्रू राष्ट्र उभं केलं, याला स्वातंत्र्य लढ्याची प्राप्ती म्हणता येईल काय हो? तुम्ही हो Chi Minh, Nelson Mandela, Martin Luther King, Tolstoy या सगळ्यांना, चार्ली चॅपलिन सगळ्यांना विचारा, त्यांना गांधी हवेत म्हणजे गांधींचं तत्वज्ञान अहिंसा हे अतिशय आकर्षक लोभस असं वाटतं, पण गांधींच्या नेतृत्वाखाली भारताचा स्वातंत्र्य लढा यशस्वी झाला का फसला याविषयी या नेत्यांनी एकदाही आपलं मत व्यक्त केलं नाही आहे. ते भारताची हानी झाली ना मग होऊ दे ना, पण त्यांच्या राजकारणाच्या सोयीसाठी ते गांधींना मोठं करत होते. पण गांधींनी तीच धोरणं जी भारतात त्यांनी राबवली ती त्यांच्या देशात राबवली असती तर मग आईन्स्टाईनपासून सगळ्यांनी ती राबवू दिली असती का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळे गांधींचं नेतृत्व, हिंदू मुस्लिम ऐक्य, अहिंसा व्रतपालन हे एकतर्फी हिंदूंवर लादलेलं होतं, मुसलमानांना मोकळं रान होतं. अशा माणसावर, माणसाच्या एकंदर वर्तनावर, स्वातंत्र्य चळवळीतील त्यांच्या योगदानावर चर्चा व्हायला हवी आहे. ती स्वातंत्र्य चळवळीचा अत्यंत आवश्यक भाग आहे आणि तो पूर्ण झालेला नाही. त्या गांधींवर चर्चा करणं हा स्वातंत्र्य चळवळीचा एक अपुरा राहिलेला भाग पूर्ण करणं असं आहे. ती चर्चा मला असं वाटतं मोदींना व्हायला हवे. आता मोदी गांधी जर स्वातंत्र्य चळवळीचं नेतृत्व करतायत तर भारताचं स्वातंत्र्य, भारताचं अखंडत्व, भारताची एकात्मता, भारताचं सार्वभौमत्व जपण्यामध्ये गांधीवाद किती कारणीभूत उपयोगी पडतो, सावरकरवाद किती उपयोगी पडतो. आता या काँग्रेसच्या टीका मोदींच्या टीकाकारांनी गांधींना राष्ट्रपिता असं सुभाष म्हणाले असं ते नेहमी सांगतात. सुभाष सिंगापूर नभोवाणीवरून असं म्हणाले की भारताबाहेर पडून बाहेरून भारतावर आक्रमण करणं आणि भारताच्या स्वातंत्र्याचा प्रयत्न करणं असा जेव्हा मी विचार केला तेव्हा सगळ्या नेत्यांनी गांधींपासून माझी टिंगल केली, सावरकर एकटे माझ्या बाजूनी उभे राहिले. हे वाक्य काँग्रेसवाले कधीही का सांगत नाहीत? त्यामुळे नेताजींची साक्षसुद्धा काँग्रेसला त्यांच्या लाभाची ठरणार नाही. गांधींवर मोदींना चर्चा व्हायला हवी आहे. ती चर्चा काँग्रेसला नको आहे, कारण ती त्यांना महागात पडणार आहे. म्हणून ते वरवर वा हवेत वार करून आणि सर्वसामान्य माणसाला इतिहास काही माहीत नाही अशा समजुतीत आईन्स्टाईन वगैरे यांची नावं घेऊन आईन्स्टाईन ते म्हणाला की भविष्यातल्या पिढ्या असा माणूस पृथ्वीतलावर वावरत होता यावर विश्वास ठेवणार नाही. अहो खरोखरच विश्वास ठेवणार नाहीत की जो माणूस आपल्या स्वतःच्या देशाचं स्वातंत्र्य शत्रू राष्ट्राचा फायदा होईल अशा पद्धतीनं नेतृत्व करत असेल स्वातंत्र्य चळवळीचं, आणि तरी देखील त्या देशातील जनता त्याला जर राष्ट्रपिता, महात्मा वगैरे म्हणत असेल तर असं जगात कुठे घडलेलं नाही, ते भारतात घडलं. यावर भविष्यातले लोक, भविष्यातल्या पिढ्या विश्वास ठेवणार नाहीत असं कदाचित आईन्स्टाईनला म्हणायचं असेल. प्रत्येक वेळेला माणसाला स्पष्ट बोलता येतं तसं नाही. या दृष्टीनं आपण विरोधक गांधी मोदींवर जी टीका करतायत त्या टीकेचा अर्थ बिटवीन the lines ज्याला म्हणतात, मोदींना ते म्हणायचं नसतं, ते ते अशी अर्ध अर्धी मुर्धी वाक्य बोलून विरोधकांना चर्चा करायला प्रवृत्त करतात आणि चर्चेतून लोकांचं प्रबोधन करतात असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.